महायुतीच्या प्रचारात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अग्रेसर.
प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
पदाधिकारी कार्यकर्त्यांनी संघटनात्मक मोठी मेहनत घेत महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रायगड लोकसभाचे उमेदवार सुनील तटकरे व मावळ येथील शिवसेना पक्षाचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या निवडणूक प्रचारासाठी अग्रेसर राहत महायुतीचे सरकार केंद्रात यावे यासाठी प्रचारार्थ चौकसभा, रॅली, घर घर, गल्ली गल्ली जात प्रचंड उत्साहात घोषणाबाजी करत शक्ती प्रदर्शन करत महायुती धर्म पाळला. रायगड भूषण शैक्षणिक, सामाजिक, कामगार क्षेत्रात नामलौकिक असणारे ज्येष्ठ नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस शिवदास कांबळे व त्यांच्या असलेल्या अनेक संघटना, अनुसूचित जाती धर्मातील समाजातील त्यांच्या संस्था तसेच चर्मकार समाजाचे शेकडो गटाई कामगार तसेच त्यांच्यासोबत जोडलेल्या अनेक संघटना या निवडणूक प्रचारात सक्रिय असताना दिसल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पक्षाचे प्रमुख, राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत महायुती धर्म पाळत पनवेल, कर्जत, उरण, खालापूर मतदारसंघातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी यावेळी गावोगावी उपस्थित राहून नागरिकांना महायुती सरकारबाबत मार्गदर्शन केले. यावेळी शिवदास कांबळे यांनी राष्ट्रनीतीसाठी सर्वांनी मिळून प्रामाणिकपणे महायुतीचे काम करावे व महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे साहेबांना विजयी करताना मतदानात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वाटा एक नंबरवर असला पाहिजे असे आवाहन पक्ष कार्यकर्त्यांना केले. महायुतीच्या प्रचारात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता महायुती धर्म पाळण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अग्रेसर राहील असा ठाम विश्वास या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस शिवदास कांबळे यांनी व्यक्त केला.
सभेच्या ठिकाणी सगळ्यांनी यायचं आहे. सभेच्या ठिकाणी सगळ्यांनी यायचं आहे. कळंबोली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आपले बस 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 आपले खासदार आप्पा बारणे यांचं स्वागत होत आहे.
माझ्या पक्षाचे नेते अजितदादा पवार यांचे आभार मानणार. अजितदादा पवार यांनी भविष्यात महाराष्ट्राचा वेध घेऊन सत्तेमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. माझ्या पक्षाचे दुसरे नेते आणि माझे माझे नेते सुनील तटकरे साहेब यांनी त्यांना भक्कम पाठिंबा दिला. या दोन नेत्याच्या माध्यमातून आम्हाला विकास काय असतो, देश काय असतो, देशाची प्रगती काय असते हे सगळं माहिती त्यांच्या माध्यमातून आज नरेंद्र मोदी साहेबांच्या गव्हर्नमेंटमध्ये गेल्यानंतर आम्हाला लक्षात आलं. आता हे करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे मतदार आहेत पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये जिथे ज्या ठिकाणी माझं काम आहे ती सगळे सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांचं काम मोठ्या उत्साहात केलेलं आहे. ती सगळी मतं त्यांना पडणार आहे, त्याबद्दल कुठेही शंका नाही आहे. आमच्याकडे माथाडी कामगारांचं संघटन आहे. आमच्याकडे पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांचा जो पश्चिम महाराष्ट्रातले जे वेगवेगळ्या व्यवसायाच्या उद्योगधंद्याच्या नोकरीच्या निमित्ताने कळंबोली, कामोठे, खारघर या परिसरामध्ये वास्तव्यात आलेले जे पश्चिम महाराष्ट्रातले नागरिक आहेत त्यांचं मोठं संघटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. त्यांच्यामध्ये काम करणारे आमचे कार्यकर्ते आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांना मोठा फायदा होणारच आहे. त्याचबरोबर मी स्वतः अनुसूचित जातीतल्या चर्मकार समाजातला कार्यकर्ता. मी अनेक वर्ष चर्मकार समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी पक्षाच्या माध्यमातून, सत्तेच्या माध्यमातून कार्यरत आहे. माझ्याबरोबर माझ्या पक्षामध्ये माझ्या समाजातले जे खालच्या स्तरामधला जो वर्ग आहे, जो गटई कामगार आहे, सुमारे साडेतीनशे कुटुंब चप्पलचा चप्पल दुरुस्तीचा व्यवसाय करून आपला पोट उदरनिर्वाहाचा उदरनिर्वाहाचं साधन म्हणून बघतात त्याच्याकडे. त्यांना अन्न सुरक्षा आणि व्यवसाय प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी मी काम करतोय. हे सगळे मतदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या पाठीशी या निमित्ताने उभे राहणार आहेत. त्याचबरोबर सामाजिक संस्था आहेत, त्याचबरोबर समाज कार्यामध्ये अग्रेसर असलेले काही गट आहेत, काही मित्रपक्ष मित्रा मित्रमंडळी आहेत. या सगळ्यांना मी आवाहन केलेलं आहे की या वेळेला नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपण सगळ्यांनी आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही तुमचं संघटन तिथे पणाला लावा. त्याचबरोबर श्रीरंग आप्पा बारणे यांना निवडून येण्यासाठी एक बलस्थान पनवेलमध्ये आहे. ते पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर हे त्यांच्याबरोबर काम करतायत. या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी मतदारांना विनंती करणार आहे की येत्या तेरा तारखेला सकाळी आपण सगळ्यांनी मतदान केंद्रात जायचं आहे आणि महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या दोन नंबरच्या बटनासमोर बटन दाबून धनुष्यबाण आपल्या नजरेत ठेवून त्यांना मतदान करायचं आहे आणि त्यांना प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. एवढीच मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.